चला तर बनवूया परंपरा पद्धतीचा आज आपण नागोबाला नैवेद्यासाठी लागणारे दिंडे किंवा कानोले चण्याच्या डाळीपासून लुसलुशीत मऊ मऊ असं ही कानोलं झाल्यात तुम्हाला दाखवते बघा किती लुसलुशीत झाल्यात. भरपूर पुरण घालून केलेलं बघा. आणि आज आपण पुरण वाटणार पण नाही, बिगर वाटता आपण पुरणाचं बनवणार आहे. अशी तुपाची धार सोडायची. तर एक वाटी मी चण्याची डाळ घेतली बघा. डाळ बिन भिजत आपण करणार आहे डायरेक्ट कुकरमध्ये. डाळ निवडून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची आणि कुकरला लावून घ्यायची. कुकरला एक सहा शिट्ट्या काढायच्या आपण. अशा पद्धतीने धुवून घेतली. आता कुकरमध्ये घालूया. एक वाटी डाळ आहे तर आपण चार वाट्या पाणी ओतणार आहे. चार वाट्या पाणी झाले आपण ओतून. थोडीशी हळद घालूया कलरसाठी, एक चमचा तूप घालूया, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. कुकरचं झाकण लावून घ्यायचं. अगदी दोन दोन तीन चार मिनिटातच आपल्या कुकरच्या सहा शिट्ट्या होत्या त्या. आता डाळ शिजले, कुकरचं झाकण मी काढून घेते बघा. आता डाळ शिजले का बघूया आपण. डाळ शिजले, डाळ आता आपण चाळणीमध्ये नितळून घेऊया. पाणी सर्व येळून काढून त्याची कटाची आमटी बनवायची. गूळ आता आपण चिरून घेणार आहे. गूळ घालून आपण आता सारण बनवूया. एक वाटी गूळ घेऊया आपण. एक वाटी डाळ घेतली होती. कढईमध्ये एक चमचा तूप घालूया. तूप नितळ आपण त्याच्यामध्ये डाळ घालणार आहे. सविस्तर व्हिडिओ तुम्ही Ujwala Recipeवर जाऊन बघू शकता, फॉलो करा, मैत्र मैत्रिणीला शेअर करा, पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही जाऊन. आता सारण बनवून घ्यायचं. मिरची पावडर टाकूया, सुंठ पावडर टाकूया, गूळ घालून आपण सारण चरका देऊन घेऊया पुरणाला. अजिबात वाटलं नाही मी पुरण. तर दोन वाट्या गव्हाचं पीठ घेऊया, हळद टाकूया त्यात एक चमचा मीठ टाकायचं चवीपुरतं. घट्ट गोळा मळून घ्यायचा तेल ओतून. अशा पद्धतीने आपण पीठ मळून घेतले.